जय महाराष्ट्र. आजच्या मीटिंगचे प्रमुख सुनील पाटील साहेब, माझे सहकारी मित्र भाऊलाल तांबडे, माझे मार्गदर्शक आमदार नरेंद्र दराडे, तालुका प्रमुख पांडुरंग शेळके, शहर प्रमुख अतुल गटे आणि उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनींनो, अतिशय अभिमानाने आणि गर्वाने असं सांगूशी वाटतं, त्या येवला शहरामध्ये गेल्या 25 वर्षापासून बघितलेली परिस्थिती आणि आजची परिस्थिती फार अलग आहे. आमदार दराडे, नरेंद्र दराडे, किशोर दराडे यांच्या माध्यमातून येवला शहरामध्ये 68 रोडांचं काम झालेलं आहे. कालच्या परवाच्या मिटिंगमध्ये, DPDCच्या मिटिंगमध्ये 52 डिप्या मंजूर करून दिलेल्या आहे. येवला शहरासाठी 22 डिप्या आणि ग्रामीण भागासाठी 27 डिप्या, म्हणजे आपल्या येवला शहराला 24 घंटे लाईट कशी असणार आहे, आपल्या शहराला 24 घंटे वीज पुरवठा कसा होणार आहे, याच्यासाठी त्या DPDCमध्ये मंजूर करून दिलेले कामं. काल साहेबांनी 5 कोटी रुपये येवला शहरासाठी दिलेले. विविध प्रकारचे असलेले पूर्वीचे कामं हे सुद्धा येवला शहरामध्ये हे आचारसंहिता संपल्यानंतर चालू होणार आहे. यापूर्वी सातत्याने प्रत्येक वेळेस प्रत्येक विभागातलं जे काम घेऊन गेलं असेल ते सर्व कामं माननीय शिंदे साहेबांनी केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचे येवला शहरातले दोन प्रश्न आहे. येवला शहराला 24 घंटे पाणी कसं मिळेल, येवला शहराची पाण्यापासूनची पाणी सातत्याने आमच्या माया बहिणीला वेळेवर कसं मिळाल, याच्यासाठी सुद्धा शिंदे साहेबांनी 364 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेबांचा जर नगराध्यक्ष झाला तर येवले शहराला 364 कोटी रुपयाची पाणी योजना गेल्या 6 महिन्यात ज्याप्रमाणे नांदगावला मंजूर झाली त्याच धर्तीवर येवला सुद्धा मंजूर होणार आहे. त्यामुळे येवलेकरांना माझी विनंती असणार आहे, ह्या राज्याचे नगर विकास मंत्री शिंदे साहेब आहे, त्यांना जर आपण जर आपली ताकद दाखवली तर येवल्यातली नक्कीच बारामतीची भानामती न होता येवल्याचं ठाणं नक्की होईल, असं मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. ह्या येवला शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून गाळ्याधारकांचा प्रश्न प्रलंबित आहे. 17 वर्ष म्हणजे राजकारण राजकारणा ठिकाणी ठेवलं पाहिजे, विनाकारण एखाद्या गोरगरिबाचा संसार उद्ध्वस्त न करण्यासाठी आणि ते संसार वेळेवर चालवण्यासाठी माननीय शिंदे साहेबांनी कबूल केलेले गाळ्याधारकावाल्यांना न्याय देण्याचं काम सातत्याने शिंदे साहेब करणार आहे. या येवला शहराच्या मुलांना हाताला काम मिळण्यासाठी चांगल्या प्रकारची MIDC आणि उद्योगमंत्री आमचे उदयजी सावंत आहे यांनी मला कबूल केलेले आहे. येवल्यामध्ये जर सत्ता आमची आली तर चांगल्या प्रकारचा उद्योगधंदा येवला शहरासाठी, येवल्याच्या तालुक्याच्या लोकांसाठी उपलब्ध करून देणार आहे. असे कामं आमच्या शिवसेनेचे नेते आणि शिवसेनेचे प्रमुख हे करत आहे. त्यामुळे येवला शहरात नक्कीच झेंडा फडकणार आहे, ही आपल्याला सर्वांना मी इच्छा प्रकट करतो. आपण सगळे आलात त्याबद्दल आपल्या मनापासून सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येवला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज पदाधिकाऱ्यांची मुख्य बैठक माननीय किशोरभाऊ दराडे, नरेंद्रभाऊ दराडे, जिल्हा प्रमुख बालाजी तांबडे आमच्या सर्वांची उपस्थित झालेली आहे. आणि निश्चितपणे प्रत्येकाला या महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवण्याची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून मिळणार असल्या कारणाने आणि या येवला परिसरामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दराडे साहेबांनी मोठ्या प्रमाणात शहरासाठी निधी आणला असल्या कारणाने जनतेचीच इच्छा आहे की या ठिकाणी शिवसेनेनं स्वबळावर लढावं आणि म्हणून निश्चितपणे भविष्यात सुद्धा दराडे साहेब हे स्थानिक पातळीवरती योग्य तो निर्णय घेऊन निश्चितपणे या ठिकाणी स्वबळाचा नारा देत आम्ही ही येवला नगर परिषदेवर भगवा फडकवू अशी अपेक्षा आहे.
येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुनील पाटील साहेब, आमचे या जिल्ह्याचे आमदार आणि आमचे मार्गदर्शक येवल्याचे भूमिपुत्र सुपुत्र आदरणीय मार्गदर्शक नरेंद्रभाऊ दराडे आणि उत्तर महाराष्ट्राचे महाराष्ट्रामध्ये शिक्षक सेनेचे आमचे शिक्षक मतदारसंघातले आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे मुख्य नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय किशोरभाऊ दराडे, तसेच आमचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व पदाधिकारी. आज आपल्याला माहिती आहे, नगर परिषदेचा एक कालच आदर्श आचारसंहिता लागलेली आहे आणि निवडणुकीची घोषणा झालेली आहे, तारीख निघालेली आहे, तारीख मिळालेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही संपूर्ण आदरणीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वच जण जिल्ह्याचा दौरा करत आहोत. या दौऱ्यामध्ये त्या त्या तालुक्यात जाऊन आमदार साहेब असतील, संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, लोकांमध्ये जाऊन आम्ही संवाद साधतोय आणि आम्हाला खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं या राज्यासाठी अविरत सेवा, 18-18, 20-20 तास, 22 तास, 24 तास केलेलं काम, त्यामुळं लोकांमध्ये त्यांची असलेली एक प्रतिमा, लोकांमध्ये त्यांची निर्णय घेण्याची क्षमता आणि खऱ्या अर्थानं धाडसी निर्णय, धाडसी कार्य ते लोकांना भावलेलं आहे. या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं आम्हाला विश्वास आहे, कारण ह्या निवडणुकीमध्ये या येवल्याचे भूमिपुत्र ज्यांनी निवडणुकीमध्ये भल्या भल्यांना या निवडणुकीमध्ये त्यांनी आणलेलं आहे, बनवलेलं आहे, घडवलेलं आहे आणि त्यांच्या पद्धतीने जर समजा ते शिंदे साहेब सांगतात, मग जर कोणी असं काही चुकलं तर मग ते त्या पद्धतीने ते पण करतात. अशा सगळ्या गोष्टी त्यांना समजतं, करतात. आम्हाला माहिती आहे शिवसेनेची आमची तालुका प्रमुख वगैरे नवीन मंडळी आहे, परंतु निश्चितपणानं दराडे बंधूंच्या माध्यमातून ते पण आहे आणि संघटनेच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी या शहरात चालू आहे.
जवळजवळ 500 कोटीचा निधी नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी, किशोरभाऊ दराडे यांनी, नरेंद्रभाऊ दराडे यांनी या शहरात आणलेला आहे. या शहराच्या जनतेशी आमची नाळ जुळलेली आहे. येथील मायबाप जनता आमच्यासाठी महत्वाची आहे. म्हणून या शहराच्या विकासाचं स्वप्न आदरणीय दराडे बंधूंनी, आम्ही सगळ्या शिवसेनेनी पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा शिवसेनेचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच असणार ही शपथ घेण्यासाठी आणि हे सर्व लढवय्ये शिवसैनिक इथे एकत्र जमून खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, येवल्याचा विकास करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं या जनतेचा विश्वास टिकविण्यासाठी हे शिवसैनिक अहोरात्र शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. आणि ह्या वेळेस आम्हाला विश्वास आहे. होय, कोण म्हणताय जिंकणार नाही, आम्ही सर्वांना सांगतो, अतिशय नम्रपणे सांगतो, येवला नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकविल्याशिवाय राहणार नाही, अशी निश्चित ग्वाही पदाधिकाऱ्यांच्या आणि आमच्या दराडे साहेबांच्या वतीनं मी निश्चितपणे आपल्याला देऊ शकतो, देऊ इच्छितो. कारण आमचं काम बोलतंय. 24 तास लोकांच्या आम्ही सेवेत आहोत, लोकांच्या सुख दुःखामध्ये आहोत. सुखा दुःखामध्ये, लग्न कार्यामध्ये, ज्या ज्या घटनेमध्ये ज्या ज्या ठिकाणी माणसाला एकमेकाची गरज पडते त्या त्या ठिकाणी आम्ही शिवसेना दराडे बंधू हे 24 तास अविरत सेवेत असतात. निश्चितपणे येणाऱ्या कार्यकाळामध्ये आजच्या आम्ही पदाधिकाऱ्यांना महत्वपूर्ण अशा सूचना दिलेल्या आहे आणि तालुका प्रमुख, शहर प्रमुख, आमचे गटवाईज, आपल्या वार्ड वाईज त्यांच्या बैठका त्या आजपासून लगेच चालू करणार आहे. निश्चितपणाने येणारे घवघवीत यश असणार आहे आणि शिंदे साहेबांचे हात आम्ही बळकट केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.